हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. सकाळचा टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे तुम्हा सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर रात्री आपण आहे ना वाटाणे भिजत टाकले होते, तर त्याची मिक्स भाजी केली मी, वाटाणा, बटाटा आणि मटकी मुलांच्या टिफिनसाठी आणि माझ्यासाठी. इथे सोयाबीन फ्राय आणि थोडंसं तृषाला करून दिलं टिफिनला. आणि हे रात्रीचं आपलं सोयाबीन फ्राय, तिखट डाळ भात त्याच्यात रात्रीचा थोडासा, तो जेवताना मी गरम करून खाईल. तृषाचा इथे टिफिन भरला आहे. सॅलड वगैरे किंवा फ्रूट्स काही नाही दिलेले आज. रेड डे आहे तिच्या स्कूलमध्ये, त्याच्यामुळे तिला आज रेड ड्रेस घालून जायचं आहे. त्याच्यामुळे असंच जरा दिलेलं आहे तिला मी. भात तिला खूप आवडतो. मुलांच्या टिफिनसाठी मी गरम गरम भात बनवला होता. शिळं काही टिफिनला देत नाही मी, त्याच्यामुळे तिला भात आणि भाजी खूप आवडते. मोस्टली टाईम ती मला सांगत असते की मला भात आणि भाजी दे, त्याच्यामुळे तिला भात आणि रस्सा असा मिक्स करून दिलेला आहे. त्या जी भाजी आपण बनवली ना त्यातले ते दाणे म्हणा, मटकी, वाटाणे हे तिला नाही आवडत, फक्त सारं सारं आवडतो मिक्स करून, तसंच करून दिलेले. सोयाबीन आणि चपातीचे असे तुकडे करून तिचा टिफिन मी आता पॅक करते. मुलांचा टिफिन अजून पॅक करायचा आहे, कारण भाजी होती आणि ती दोघेही झोपलेत, त्याच्यामुळे मी हळू बोलते. टिफिन वगैरे सगळं बनवून झालं की माझं काम असतं झाडू वगैरे मारून घ्यायचं. कारण काय होतं, बॉटल उघडी रात्री ना, हे जे आहे ना आपलं मधलं, ते जेवण झाल्यानंतर मिलन उचलून इकडे खाली झटकतात व्यवस्थित. मग मला ते परत उचलायची वगैरे गरज पडत नाही सकाळी, कारण रात्री झाडून फरची दोन्ही होतात. त्यामुळे कडेकडेने मी मग परत झाडून घेते. थोडाफार कचरा कुंड्यांच्या इकडे तिकडे असलेला तो मग काढून घ्यायचा फक्त. तर मी पटपट झाडून मारून घेते. रात्री डस्टबिन पण बाहेर ठेवायला विसरले, आता ठेवून घेते. रात्री पण एक चक्कर टाकतात वॉचमॅन काका डस्टबिनसाठी, आणि सकाळची पण एक चक्कर असते. उठला. Good morning, good morning. पप्पा पण उठले. ब्रश व्यवस्थित कर, टंग क्लीन कर. काय बोलली?
स्कूलला पप्पाला येऊन सांगू का?
हो, नाही, स्कूलला गेली ना तू की मग बघ तुझ्या टिफिनला काय आहे, आणि मग मी तुला घ्यायला आले ना की मग सांग मला खाल्लं का, आवडलं का. ओके, जात मध्ये.
रोज विचारते स्कूलला जाताना मला टिफिनला काय दिलंय, तर आज तिच्या आवडीचं भाजी भात दिलाय आपण. तर मग तिला सांगितलं नाही, रोज सांगते मी काय टिफिनला काय नाही. दूध ना फॅन वगैरे चालू केला ना जरा कोमट होतं तोपर्यंत आवरेपर्यंत असं सगळं नियोजन करायला लागतं. त्याच्यामुळे आपला वेळ वाचतो, त्यांचा वेळ वाचतो. मग तिला बोलला आता मी की मी तुला घ्यायला येईल, मग तेव्हा तू मला सांग तुला टिफिन कसा वाटला. तृषा झाली आहे रेडी. आज आहे रेड ड्रेस स्कूलमध्ये red day celebration.
येते आणि
Tent house मध्ये बघ काय टॉल्स आहे का रेड कलरचे. दूध सांडवशील पटकन बघून ये, पप्पांच्या पहिले आपल्याला दूध फिनिश करायचंय ना. असं नादून नादून रोज दूध प्यायला लावायला लागते.
माझं राहिलं आणि
पप्पाच राहिलं, तृषा विनर.
आणि पप्पा बाजूतलं पप्पाचं टाकलं.
हो, लास्ट बाईट उरला होता तृषाचा, तो आम्ही टाकून दिला पप्पाच्या कप मध्ये.
थोडंसं एक गोट प्यायची काय मला मी पितो ना तुला तो बनाना खातो नाही गपचूप तर. हा तो बनाना खातो नाही गपचूप नाही. बरं चालतं, इथून पुढं आता काय काय इथून पुढं आता मी नाही काहीच करणार तुझं. तुला काय देणार पण नाही घेऊन आता. किंडर जॉय काहीच नाही, मोबाईल नाही देणार, किंडर जॉय देणार, चॉकलेट नाही देणार तुला.
मोबाईल मोबाईल
अजून काय
तू काय केलंय सांग ना आता.
माझं गिफ्ट
तू काय काय केलंय तू सांग ना.
काय केलं
काय केलंय?
लास्ट
माझ्या दूध ओतलं ना, माझ्या दूध ओतलं नाही का?
काय काय
हा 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 हा.
हा बरं.
तिचा लास्ट बाईट तुमच्या ह्याच्यात टाकून दिलाय. तिखट आहे, पटपट पिऊन घ्या.
मला तिकीट लागायचं त्याच्यातून टाकलं.
बाय. सगळे भांडे वगैरे किचनचे घासून घेतले, सगळं किचन आवरलंय. आणि काम आवरल्यानंतर आहे ना चहा ठेवायला, चहा पीत बसायला आहे ना एक वेगळाच आनंद आहे. जे चहा प्रेमी आहे त्यांना कळालं असेल. कपडे पण वाळत टाकलेले आहेत, सगळे कपडे धुवून झाले आपले. कपडे आता मी वाळत टाकलेले आहेत, कारण आता छान ऊन पडलेले आहेत, त्याच्यामुळे आज कपडे लवकर वाळून जातील. तसं एकंदरीत बघता आता सगळं काम आवरलेलं आहे घरातलं. चहा उकळून घेते जरा छान. तृषाला आणायला चालली आता मी, स्कूल सुटलंच आता तिचं. आणि इथे जवळ असल्यामुळे काय जास्त लवकर निघावं लागत नाही, त्याच्यामुळे आता चालली मी तिला आणायला.
इकडे जगत आहे.
काय घ्यायचं आपण डान्स क्लासला जाताना घेऊ ना, येताना डान्स क्लासवरनं.
असं हे नाही का पोलीसला
फोनिक्स नाही नाही,
श्रीगंधा
चला.
बरं ते जाऊ दे. टिफिन मध्ये काय होतं? संपला का टिफिन सगळा? हा,
मम्मीने जाणार.
शिडीने जायचं स्टेपने एवढ्यावरती. येडी ग.
मम्मी मी नाही सांगणार.
टिफिन आवडला का तुला सांग?
नाही, आजी नाही सांगणार.
तू नाही सांगणार का?
तू कशी म्हणती मग? हा, कोण आलंय झालं मग मी नाही सांगणार. तू पण म्हणते की कोण नाही आलं, कोण नाही आलं, मी पण नाही म्हणणार.
होय. हम्म?
मी ना शोला दोन दोन तास घेत होते.
हो.
हो. सगळे ना असे बोलून आधी ना सगळे असे बोलून जात होते.
आणि आज स्कूलमध्ये काय केलं?
मी ना असे माय टॉर्च is red.
हम्म.
मी वाचवलं होते, सगळे एक एक करून जात होते आणि मी म्हणले की ना my torch is red.
हम्म. हम्म. अरे वा.
My torch is red.
आणि मी काय म्हणते, आज काय काय केलं स्कूलला? काय काय झालं?
स्टडीच नाही केला.
स्टडी नाही आज? मग काय झालं?
नाही.
ऍक्टिव्हिटीज झाली फक्त?
हा, गेम्स पण झाले.
गुड इव्हिनिंग फ्रेंड्स सगळ्यांना. तर तृषा आणि मी दोघंही मस्तपैकी झोपलो होतो. हे वातावरणाने ना झोप लागून जाते दुपारची, पावसाचं वातावरण. आता जेवायला घेतलेलं आहे तिला इथं वाटाणा बटाटा मटकीची भाजी आणि मला चहा बिस्किट असं काहीसं. त्यांना मिलनचा कॉल आलता की मी आज लेट जेवलोय म्हटले, टिफिन आत्ताच टिफिन खाल्ला, त्याच्यामुळे मी फक्त डाळ भात खाणार आहे म्हटले, दुसरं काही बनवू नको. आणि मग जेवण करून आपण कारेगावला जाऊ बोलले. मग आता सुट्टी आहे तृषाला आणि तिचं शूटही करायचं आहे, त्याच्यामुळे आता 2 दिवस आपले कारेगावला मस्तपैकी एन्जॉय करू. बघू आता रात्री जायचं आपल्याला कारेगावला, त्याच्या आधी मला गावातले कामं आहे ते कामं करून घेते तृषासोबत आता जाऊन. कपडे वगैरे मी सगळं भरून घेतलं आमच्या तिघांचे पण. आणि हे 2 ड्रेस आहेत जे तृषाला कस्टमाइज करून घेतलेले आहेत मी. उद्या शूट आहे जे नवरात्रीचं तिचं करायचं आहे शूट, त्याच्यासाठी त्याच्यावरती ज्वेलरी आणायला जायचं आहे मला. तर मी तेच आता आणायला जाणार आहे गावामध्ये. आता ज्वेलरी आणायला चाललोय गावामध्ये आम्ही, कारण मिलन बोलले की येतो मी अर्ध्या तासात म्हटलं, मग तोपर्यंत आमची जी कामं आहेत ती आवरून घेतो.
पायातले आहेत ते.
पायातले आहेत का?
हम्म.
बघू हिला होतील का ते?
हे ज्वेलरी कितीपर्यंत बसतील? हे कोणतं पिंक वगैरे का?
हा, याच्यातले म्हणजे
500 600 500 पर्यंत. फक्त ते थोडे मोठे प्लस साईज वाले जर असतील तर ते 600 मध्ये, म्हणजे कोणी हेल्दी असेल तर त्यांचे 600, म्हणजे त्यांचे ब्लाऊज वगैरे
गाड्या आहेत का तुमच्या?
आणि हे
भरून.
हा.
हे 700 800, तिकडचे ते 1000 1200.
कसं आहे रेंट वगैरे काय?
ते दाखव.
त्याचे फोटोज बघा ना इंस्टाग्राम वरती, निक्स बुटीक रेंटल शॉपचं पेज आहे, त्यावरती चेक करा.
हे पण हा पाहायला भेटेल काय?
कोणता?
<laughs> आम्ही आत्ताच आलो, लॉकच लावलं होतं.
बरं.
गावात तिला ज्वेलरी आणायची होती उद्या शूट साठी तिकडे गेलते.
काय घेत होता?
ज्वेलरी उद्या ते घागऱ्यावर ते वगैरे.
मुंगूस तोंडी, मुंगूस तोंडी, मुंगूस तोंडी. चल सोबत.
<laughs> बैल पोळ्याचं खा तुम्ही पण ऍपल.
घंटा वाजते ना.
लगेच जायचं. बैल पोळ्याचं माझ्या लक्षातच नव्हतं अहो. आता तुम्ही म्हणले.
आहे तो उरक. तो काय घ्यायचे ते सामान घे. मी चालू बसू.
साडी, तिचा ड्रेस ते घेते ना. बाकी सगळं भरलंय मी, तसं तेवढंच राहिलंय. म्हणलं तोंडी लावायला भाजी हो फोडून टाकते. तोंडी लावायला मेथी बिथी करू का पटकन?
4 वाजता, 3 वाजता जेवलो आम्ही.
हा हो. तृषा तिला जाते. तृषा ते फिनिश कर, चल पटकन. ऍपल ऍपल खा. आणि तुला जे कलर वगैरे ते घ्यायचे त्या बॅगेत घे. मी ते भरते हो तोपर्यंत मी इकडचं भरते.
नको बोलून लागलीच फक्त.
एक टी शर्ट आहे, बरमुडा घेतलाय, पॅन्ट ट्रॅक पॅन्ट घेतली.
आता बरोबर आहे. आताच घातला ना बरोबर, मग काय नाही.
घाला मग ही पॅन्ट चेंज करा.
सकाळच्याला काही घालतो ना, घालतो नको त्याच्यात.
इकडचे टी शर्ट वाळले नसतील अहो, का वाळलेत काय माहिती. नाही ओलेच आहेत.
पाण्याची बॉटल होती.
पाण्याची बॉटल हा काढते.
गाडी तिकडे नाही.
हे उत्तर नाटकच हिला किती येते. नाही तिला ठेवले तिथंच. <laughs> आता सुट्ट्या आहेत ना ग तिला. हे डोर क्लोज कर, पुढचं पण कर.
इकडे.
बॅग काढून ठेव.
मम्मी कडे पाणी द्यायचे ना.
मग हे कारेगाव नाही मग काय?
ते नंतर जायचं आपल्याला, आता नाही.
बाबा
उशिरा. बाबा गेले गाडी गाडी गेले ना.
नाही, गाडीवर गेले.
हम्म. माऊची कशी?
नाही तर मग नाही येणार जवळ, नाही तर लय प्रेम होतं जात मग.
हा. बघ ना. तू स्कूलला नव्हती गेली आज?
जाऊन आले स्कूलला सकाळी.
जाऊन आले का? नीट बस, नीट बस. हा, पाय मोड.
आज क्लासला जायचं तर क्लासचा मेसेज आला की क्लास नाही म्हणून, ते सर ऍडमिट होते.
का पाऊस पण येतोय ना ग.
हा
तरी कमी बॅग आणली म्हणती.
काहीच नाही आणलं.
आम्ही काय मागितलं पण नव्हतं.
<laughs> आम्हाला दिसतंय तरी पण डोळ्यातल्या आमच्या.
थम्सअप आणलंय, वेफर्स आणले, टोमॅटोचे वेफर्स आहेत वाटतं.
बघू.
साहिल दादाकडून त्या दिवशी गाडीच घेतलेली हिने.
हा हीच गाडी. आणि काय खेळत नाही त्यातलं खाते
अयो, काय आणलंय बघ.
काय.
ते तुमचं आणि बाकी सगळं तुझं ना?
एवढं मोठं तुमचं बांधलं का?
सगळ्यांचं हे तुझं.
बाकी तुझं आहे का?
मला दे ना, मला दे.
हा बाकी बाकी.
टोमॅटो घ्यायचेत ना, दुसरं काय. पप्पा आमच्या इकडे आले होते मिलन आता घ्यायला आम्हाला. आता चाललोय आपल्या रानात.
म्हणून
अरे हळू बोल ना. आता रानात चाललोय आपल्या इकडे घरी. इथे मध्ये चिप्स वगैरे मला पण खाऊ वाटले होते. मिलनला म्हणलं माझ्यासाठी घ्या, तृषासाठी घ्या. दे मला माझे बिल्स. टोमॅटो दे.
मला
मिलन आवाज बघा कसा येतोय.
अरे पलीकडे तू बघ लाईट लावून.
ओटाला घरी घाण कसं होतोय एवढं. आता त्या दिवशी धुवून गेल तुम्ही.
साहेब एवढं छान आहे का? ऐक ना, परत गावात जायला लागणार मला.
हा का
मच्छरचं लिक्विड तर आणायला लागणार आहे.
त्याची बॅट आहे ना इथं.
बॅटिंग का रात्रभर हे करत बसणार आहे का? खालीच बसणार आहे. बरं आहे, 100 रुपये पाठवू घेऊन लगेच ती. नको बाई.
पण मच्छर. हा हे तर माझ्या हातातलं.
तुला हात नाही. थोडं थोडं.
त्याने बॅट आणली होती साई.
तुला आवड आहे, इकडे आणतो मी.
मला हँडवॉश करायचंय.
लिक्विड आणता का मग?
आणतोच.
जाऊया घेऊन मग. हा
मला हँडवॉश करायचंय.
काय
गाडीतून का नाही आणलं मग? ना पप्पा आल्यावर त्यात आणायला सांगू.
मला
तर मिलन आता मॉर्टिन आणायला गेलेले आहेत. म्हटले इथं मच्छर त्रास देतील आपल्याला. बाकी सगळं व्यवस्थित आहे.
काढू.
गादी वगैरे त्या दिवशी सगळं साफ करून गेलते मी. आणि साहिल असतो त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. तो आत्ता जॉबवरती गेलेला आहे, त्याला यायला लेट होईल. तर आलेलो आहे फायनली आपण आपल्या घरी. शिरूरवरून आल्या आल्या पप्पांकडे थांबलो थोडा वेळ, कारण जेवण वगैरे सगळंच करून आलतो. त्याच्यामुळे काय म्हटलं की डायरेक्ट आपण झोपायला येऊ म्हणले. मी पण थोडा वेळ बाहेर थांबतो. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. Bye bye, good night.